Mumbai ठाण्यासह राज्यभरात दहीहंडीचा उत्साह, थरांवर थर रचण्यासाठी चढाओढ, डाकूमाकुमच्या तालावर थिरकतायत गोविंद. पुण्यात शरद पवार आणि हर्षवर्धन पाटलांमध्ये बंद दाराआड चर्चा. शुगर इन्स्टिट्यूटची कार्यकारिणीच्या बैठकीनंतर दोघांमध्ये खलबतं, राजकीय चर्चांना उधाण. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी ठेकेदारावर गुन्हा दाखल, काही अधिकाऱ्यांविरोधातही कारवाई. महाराजांच्या पुतळ्याच्या अवमान प्रकरणी मुख्यमंत्री शिंदेंनी राजीनामा द्यावा, संजय राऊतांची मागणी. तर मुघलांनी केला तो अवमान सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी केला, राऊतांचा हल्लाबोल. नौदलाच्या अधिकाऱ्यांसह फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन टीमकडून राजकोट किल्ल्यावर पाहणी, गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांकडूनही किल्ल्याची पाहणी. नितेश राणे, सतेज पाटील आणि दीपक केसरकरांकडून राजकोट किल्ल्यावर पाहणी, शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर शिवप्रेमींचा संताप. वामन म्हात्रेंना दिलासा देण्यास उच्च न्यायालयाचा नकार, कल्याण न्यायालयाला निर्णय घेण्याचे उच्च न्यायालयाचे निर्देश. ॲट्रॉसिटी प्रकरणात अटकपूर्व जामिनासाठी म्हात्रेंची याचिका. Nashik मध्ये 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस, गोदावरी नदीला पूर, दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी. पुण्याच्या खराडी परिसरात तरुणीची निर्घृणपणे हत्या, तुकडे करून मृतदेह नदीपात्रात फेकला. खुनाचं कारण अस्पष्ट, पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू. कोलकाता डॉक्टर अत्याचार आणि हत्येप्रकरणी विद्यार्थी आक्रमक. ममता बॅनर्जींच्या राजीनाम्यासाठी हावडा पुलावर विद्यार्थ्यांकडून निदर्शनं. गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुरांचा मारा.